मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील रोजगार मेळाव्याची तयारी पूर्ण झाली असून उद्या चोवीस कंपन्यांसाठी छत्तीसशे अठ्ठेचाळीस पदांची भरती होणार आहे. दिनांक अठरा ऑगस्ट रोजी येवल्यातील माऊली लॉन्स या ठिकाणी मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या वतीनं पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्याची तयारी पूर्ण झाली असून महिंद्रा अँड महिंद्रा, बॉश यासारख्या नामांकित कंपन्यांना या ठिकाणी संधी मिळणार असून या ठिकाणी पदांची भरती देखील केली जाणार आहे. तरी परिसरातील सर्व सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
उद्या दिनांक अठरा रोजी आपल्या येवला शहरामध्ये माऊली लॉन्स या ठिकाणी कौशल्य विकास रोजगार मेळावा या महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रयत्नातून या येवला शहरामध्ये या ठिकाणी एकूण सव्वीस कंपन्या, दहा मंडळं या ठिकाणी ह्या मेळाव्या रोजगार मेळाव्यामध्ये भाग घेत आहे. तरी माझ माझी या कंपन्यांमध्ये महत्त्वाचं म्हणजे महिंद्रा कंपनी, बॉश कंपनी, इतरही अशा कंपन्या आहेत, शासकीय कार्यालयसुद्धा आहेत, मार्केट कमिट्यासुद्धा आहेत. यामध्ये ज्या ज्या ठिकाणी रिक्त जागा आहेत त्या त्या ठिकाणी रिक्त जागा ह्या ठिकाणी याच ठिकाणी भरल्या जातील आणि त्या ठिकाणी त्या कंपन्यांचे नियुक्तीपत्रसुद्धा संबंधित त्या रोजगार रोजगार सेवक असत त्याला त्या ठिकाणी ताबडतोब त्या ठिकाणी दिलं जाईल. मी या महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व तरुण वर्गाला, बेरोजगारांना विनंती करतो, आपण उद्या सकाळी दहा वाजता दहा ते चार या वेळेत सर्व सर्वांनी या माव येऊन योग्य ते कागदपत्र घेऊन आपण संबंधित कंपन्याशी इंटरव्ह्यू द्यावी, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.